सातारा जिल्ह्यातील अंगापूर फाट्याजवळ रस्त्यावर एका मनोरुग्ण व्यक्तीने अक्षरशः धुडगूस घातल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते.
गोपाल नावाचा हा व्यक्ती ऊसतोड कामगारांच्या टोळीतील असल्याचे सांगण्यात येत आहे. त्याला उपचारासाठी दवाखान्यात घेऊन जात असतानाच त्याने सोबत असलेल्या दुचाकी चालकाला चावा घेतला आणि तो भर रस्त्यात इकडे तिकडे धावू लागला. हा व्यक्ती रस्त्यावरील येणाऱ्या जाणाऱ्या लोकांच्या अंगावर धावून जात होता आणि दोन पाय व दोन हातांवर प्राण्याप्रमाणे चालत असल्याने त्याला रेबीज झाला असावा अशी चर्चा पसरली. या गोंधळामुळे दोन्ही बाजूंची वाहतूक ठप्प झाली. अखेरीस काही नागरिकांनी जाळी आणि दोरीच्या मदतीने त्याला मोठ्या प्रयत्नांनी पकडले. त्याचे हातपाय बांधून त्याच्यावर नियंत्रण मिळवल्यानंतर त्याला तातडीने जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. प्राथमिक तपासणीनंतर डॉक्टरांनी हा व्यक्ती मनोरुग्ण असल्याचे सांगितले असून अधिक उपचारांनंतरच त्याच्या या अवस्थेचे नेमके कारण स्पष्ट होईल. सद्यस्थितीत त्याला रुग्णालयाच्या एका बंद आयसोलेशन वॉर्डमध्ये ठेवण्यात आले आहे.